गीता अलंकार. आज गीतेचा जन्म झाला म्हणून गीता जयंती. मग गीता जयंती का करायची? तर अर्जुन आला भगवंतानं आजच्या दिवशी आणि काय गीता सांगितली म्हणून तिचं नाव गीता जयंती. तशा आता जयंत्या पुष्कळ होत्यात, देवाच्या जयंती होत्या, हनुमान जयंती होती, सगळ्या जयंती होत्यात, पण आज एकादशी आणि आज गीतेचा जन्म झाला. महाराज म्हणतात गीतेचं महत्त्व आज लोकांना कळत नाही. अरे गीता ऐकली की गीतापासून ज्ञान होतं आणि ज्ञानापासून काय होईल? हो, ते ज्ञान का बरवे जरी मनी आथी आणावे संताया भजावे सर्व सुखी. आज या जगामध्ये असं चाललंय की आईवडिलांना कोणी ओळखायली का म्हणाय मला. माणसं व्यसनी झाली, माणसं व्यसनी झाली. हो, माणसं प्रत्येकाने का आपापल्या संसारात गुंतले. त्यांना आई कळणं, वडील कळणं, भाऊ कळणं, बहीण कळणं, काहीच कळायला नाही का म्हणे, असं झालंय. म्हणून कमीत कमी गीतेचा तरी अभ्यास करा, ज्ञानेश्वरचा अभ्यास करा, अरे गाथा पहा, ज्ञानेश्वर महाराज आणि का हरिपाठ पहा. हो, आणि आपल्या मुलांना चांगले संस्कार लावा. नाही तर काय होतं, आई वडील काहीच अजून लोकांना कळायचं नाही. हो, माय बाप केवळ काशी, हो, माय बाप केवळ काशी. ऐका दादा माय बाप, अरे देवाला म्हणू नका, देव तुम्हाला अजून कळालेला नाही. हो, कुणीकडे जरी गेले, कोण्या जरी गावाला गेले, कोण्या बी एक क्षेत्रावर गेले तर देव कळणार नाही. खरे देव हे आई वडील. हो, पूज्य देव आहे. पंढरीचा पांडुरंग जर आला असेल तर कशामुळं आला? आईवडिलाच्या सेवेमुळं आणि पुंडलिकानं भक्ती केली म्हणून आला. हो, कुठं जाऊ नका मायबाप, व्यसन सोडा. व्यसनानं काय केलं की माणसाला पूर्ण हारी केले. कोणी गुटखा खाय, कोणी तंबाखू खाय, कोणी बिडी ओढ, कोणी दारू पी. अरे दारूनं सारा सत्यानाश झाला. दारूनं आणि का कुटुंबात राह कुटुंब राहिलं नाही, खराब झालं. मायबापा हो, एवढीच विनंती तुमच्या ठिकाणी आहे. हो, आई वडील हे कोण आहे? हो, आई वडील हे देखील आणि का देवाचे देव आहे. महाराज सांगता सकळ तीर्थाची या धुले जे का असती माता पितरे. आई वडिलाच्या ठिकाणी आले असते, आई वडिलाचा दर्शन दररोज घेतलं तुम्ही सगळे तीर्थाचं स्नान होतं. म्हणून मायबाप हो, एवढंच माझी विनंती गरिबाची आहे की तुम्ही आपले लेकरं चांगल्या संस्काराला लावा, म्हणजे दारू पिणार नाही. गीता जे हातात, हो, अरे सव्वा लक्ष माणसात भारत भारत महाभारताचा सव्वा लक्ष आहे. माऊलीनं आपल्यासाठी गीतेचं काय केले की सातशे श्लोक केले. हो, आणि ती गीतेला गीता अर्जुनाला सांगितली. आजचा हा भयंकर दिवस आहे. आजची जयंती म्हणजे आणि काय सांगा, गाव गाव आणि काय जयंती केली पाहिजे आणि झाली. म्हणून आमच्या संस्थेला आम्ही एक लहान मुलाचं आणि जयंती केली. तर थोडंसं आणि त्या गीतेबद्दल मी थोडंसं भाषण सांगतो, ते ऐका. थांबता गीतेचे महिमान ऐकावे श्रवणी, सावधान सजनी द्यावे आता, जयाच्या अंतरी वशे नित्य गीता, पावन तत्वता ब्रह्मरूप. गीता म्हणता इसे दोन्ही अक्षरे, गीता म्हणता इसे दोन्ही अक्षरे, पाप हे निर्धारी दिशा लंघी. भगवद्गीता पठन सर्व काळ ज्यासी, अरे ज्याला भगवद्गीता पाठ आहे मोक्षाची तो राशी मूर्तिमंत, तो मोक्षाला गेल्याशिवाय राहणार नाही. गीता म्हणता त्यासी काय पुण्य आहे, काय सांगा तुम्हाला. गीता निस्ती गीता गीता म्हणता वाचे, जर वाचेन गीता म्हणली इतिहास पाहे पुराणीचा, पार्वती प्रती शिवे सांगितली ही गीता महादेवानं काय केली की पार्वतीला सांगितली. आध्यात्म बोलिली ब्रह्मविद्या, ही साधी विद्या नाही, ब्रह्मविद्या आहे बाबा. हो, ज्याला भवपारातून समुद्रातून पार जायचं असेल त्यानं गीता.